गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज 2 दिवस आमचं चॅलेंज फेल झाले. आज नवीन डे 1 असणार आहे 75 हार्ड चॅलेंजचा.
का?
येस, म्हणजे तेच आहे रूल, फक्त फॉलो करायचे आहेत. <laughs> तर जिमला चाललोय नेहमी, म्हणजे विकेंडला फेल झालं आपलं चॅलेंज, कळलं ना कुठं फेल झालं, तर ते आता पुढच्या विकेंडला ओव्हरकम करायचा प्रयत्न करायचा.
असं तर नेहमीच ब्रेक होत आहे काही ना काही.
मित्रांनो, थंडी सुरू झालेली आहे, वाजलेले आहेत 7:30 आणि मस्तपैकी थंडी पडायला पाहिजे अशी चांगली. मित्रांनो, डेंजर थंडी आहे बरं का. ॲक्च्युअल थंडी आजपासून स्टार्ट झाली असं वाटतंय, कारण काल पण एवढी नव्हती. आज डेंजर डेंजर थंडी पडली आहे.
असल्याशिवाय नाही हे करत.
मित्रांनो, आम्ही आता चपाती अवॉइड करणार आहे. प्रियंकाने सांगितले चपातीमध्ये शुगर असते. आता आम्ही
आधी सांगत होते तेव्हा नव्हते जमले.
<laughs> मक्काची रोटी, मक्याची भाकरी बनवणार आहे.
पप्पांना विचारावं लागेल.
आपलं एवढं स्वीट कॉर्न होतं तेवढं दिलं मार्केटला.
तेच ना, तेच म्हणलं, विचारावं लागेल पप्पांना.
बघू आता मक्याची भाकरी ट्राय करू आपण, घरी गेल्यावर विचारू.
विचार.
आपल्याकडे मका आहे का काही?
मी त्यांना तेच म्हणलं, सगळं गेलं ना.
नाही, गावाला भेटेल मका, मग ते दळून आणले तुम्हाला.
स्वीट कॉर्न दिलं काय सगळं बाजारला? थोडं पण नाही ठेवलं. गावाकडे कुठे भेटेल?
अशी मका सागरने केलेली आहे बरीच, 2-4 किलो.
हां, मका पाहिजे आपल्याला, मकाच्या भाकरी खायच्या.
मग 4-5 किलो त्यांना म्हणा सागे का घ्या एकले.
पहिलं 2 किलो करा, आपल्याला कसं होईल.
मग ते आणायचं कोण आधी इथं आणून खाऊन बघा कशी लागते तुम्हाला तिथून मका.
नाही, चांगली लागती. हां, मी खाल्लेली.
मग ती सागरने केलेली मका, मग इकली काय काय मग ती नाही की गुरांना बरं म्हणा.
हां, घे 4-5 किलो गेलं सांग.
मग आणायचं कोण?
आणू ना आपण एखाद्या शनिवार रविवार जाऊ, तोपर्यंत इथून आणू. आजपासून चपाती बंद आहे बरं का,
आणि ते पीठ
ते आई खाणार आहे. आईला चालतंय.
कधीतरी खाऊ.
हा, संडेला.
ये चालत पुढे ये. ए विवान चालत ये, चल चल चालत ये.
ए बाबू, ये पप्पा ग, चला धर. आला, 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 आला.
आला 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 विवान आला, विवान आला, आली.
ये चल ये, चल पाय दुखल. हा उठ उठ, काय लागलं का नाही?
उभा राहा, उभा राहा. काय लागलं? अरे बापले, इथं लागलं.
काढायचं काय
हा चालत ये, चल चल चालत ये. थांबा थांबा, हात सोड, हात सोड माझा. हा, चालत ये. उठ उठ, उभा राहा, उभा राहा ना. उभा राहा, चल चल, सावकाश चाल ना दादू. हा आला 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 आला, चल अरे चल. त्याच्या पॅन्टमुळे चालता येत नाही. चल
हम्म. आजार दिला. चल हा चल
अरे चल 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 चल, थोडासा थोडासा चल
मला जायचं होतं.
चल.
ये दादू, चल चल.
चला मित्रांनो, ब्रेकफास्ट करू. ब्रेकफास्टमध्ये आहे धपाटे आणि दही. दही धपाटा. विवानला बसायचं मांडीवर. आईने धपाटे केलेत आज विदाऊट तेलाची.
किती छान.
खुश झाला मांडीवर बसल्यावर.
मिरचीचा ठेचा करायचा होता ना.
मिरचीचा ठेचा, दही.
मिरची आहे, रात्री केलं होती ना आवडून.
ठेचा चांगला लागतो ना.
बर.
तुझं बघतोय, तूच आहे.
हा राधे
मित्रांनो लग्न आहे आता एक आमच्या सोसायटीत काका आहे त्यांच्या मुलाचा, तर लग्नाला जाणं भाग आहे, त्यामुळे 2 तासासाठी जाऊन येतो.
M R X.
Ice cream नाही आहे, सूप आहे.
मित्रांनो, घरी आलो. लग्नाला थोडा उशीर होणार होता, त्यामुळे आम्ही काही जेवायला थांबलो नाही. हे बघा, बाजरीची भाकरी, हे टोफू आणलं होतं त्याची बुर्जी करून टाकली, दही, काकडी. ह्याच्यात टोफू बुर्जी आणि पनीरमध्ये प्रोटीन असणार आहे. आणि आजपासून आम्ही चपाती अवॉइड करायचा प्रयत्न करतोय. बघू आता, जसं सकाळी सांगितलं, बाजरी ज्वारी आहे आपल्याकडं, मक्का रोटी पण ॲड करणार आहे आम्ही. तर let see मक्का रोटी कशी बनतीये पुढच्या ब्लॉगमध्ये बघा. कुठे चालला? कुठे चालला?
असं आता रांगत नाही.
चला चला.
आता आला रांगत पण.
मित्रांनो, थोडासा वेळ मिळालाय. आता वाजलेले आहेत 5 वाजून 58 मिनटं. 45 मिनिट्स आउटडोअर वर्कआउट करू, वॉकिंग करू आज. झाले 45 minutes outdoor exercise, walking झाली. 45 मिनटं वॉकिंग केली मित्रांनो आज. 6 वाजून 47 मिनटं झालेत.
भूक नाही लागत का? लागत राहते.
नाही लागत दूध असलं तर पितो.
आम्हाला
आली ना दूध. थांब थांब थांब. तुला काय खायचंय?
शर्ट नाही का?
नसू दे, काय नाही. थांब थांब, तू भात देतो भात.
मी ते चालते, मी चालते. तू कधी लागली?
चला मित्रांनो, जेवण करूयात. आज आहे दाल तडका भात आणि दही कांदा. नाही, मी त्याला फक्त भात दिलाय.
ते थोडं तिखट आहे.
विवान पण खातो इथं भात माझ्यासोबत. मित्रांनो, वॉक करून आलोय आम्ही आणि विवान आता माझ्याकडेच राहतो बरं का. मी जिथं जाईल तिथं येत असतो माझ्याकडं आणि प्रियांकाकडं कमी असतो. प्रियांकाचं म्हणणं आहे की मोठा झाल्यावर तो माझ्याकडे येणार नाही. विवान, हे बघ, तू आज आहे 1 वर्ष 2 महिन्याचा. 2 ना?
1 वर्ष 1 महिन्याचा. आणि जेव्हा मोठा होशील तेव्हा मला सांग रे हा व्हिडिओ बघून कोणाकडे जाणार आणि काय. बघा लाईव्ह डेमो बघा आता. घे प्रियंका, घे ना, याला घे
अच्छा, घेऊ का? एक मिनिट मग इथे काहीतरी लागले त्याच्या.
आणि लागू दे, घे.
चल चल.
माझ्याकडेच राहतो नेहमी तो.
हा पप्पा नसल्यावर माझ्याकडे येणार ना.
बघू आता जेव्हा मोठा होईल ना बघू.
चल,
ए मोठा झाल्यावर दाखव रे हा व्हिडिओ तुझ्या मम्मीला, तेव्हा पण येणार म्हणावं पप्पांकडे तू.
तिथे सुसू केली त्यांनी.
अरे त्याच्याकडे डायपर आहे, सुसू कसं काय करणार तो. चला मित्रांनो आता पुस्तक वाचूया, 10 पानं आपले राहिलेले. सर पलीकडे पलीकडे सर ना, तुला काय कळत नाही का? असं काय बघते?
जपानमधील फ्लो. टाकोमिस इंजिनियर, बुद्धिमान आणि ओटाकुस. टाकोमिस म्हणजे कलाकार, इंजिनियर, शोधकर्ते आणि ओटाकुस एनिम आणि मंगाचे चाहते. यांच्यामध्ये कोणती?
इकिगाईच्या आजच्या 10 पुस्तकात असं सांगितलं की फ्लो आणि मायक्रो फ्लो. फ्लो म्हणजे तुम्ही एखादं काम करताना त्याच्यात एकदम बुडून जाऊन काम केलं पाहिजे, सगळं आजूबाजूला काय चाललंय ते विसरून, त्याला फ्लो म्हणतात. आणि मायक्रो फ्लो म्हणजे डेलीची कामं जी तुम्हाला बोरिंग वाटतात, फरशी पुसणे, भांडी घासणे, बोरिंग कामं तीच तीच करण्यात जो आनंद आहे, म्हणजे ते काम करताना आनंदी होऊन काम करायचं. मित्रांनो डे 1ला बॉडीची कंडिशन अशी काहीतरी आहे. सेल्फी काढून आजचा ब्लॉग संपू. Take the selfie.